हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण ही कोंबडी इथपर्यंत कशी बनवायची हे पाहिलं होतं. तर याच्यावरचा भाग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का तुम्ही माझं दुसरं रेसिपी चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर 11 राऊंड आपण कंप्लीट केल्यानंतर इथून आपण हा शेपटीचा भाग वेगळा केला होता आणि याला पंख बसवले होते. तर आता हा आपला 12वा राऊंड आहे. तर 12व्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर खांब घालायचे आहेत. तर टोटल आपले 21 खांब तयार होतील. कुठेही स्किप न करता ह्या प्रत्येक खांबावर आपल्याला एक एक खांब घालून घ्यायचा आहे. तर इथे मी हे 12वा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे 21 खांब विणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पहिला खांब आहे हे पहिल्या खांबामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आणि स्लिप स्टिच करून घेतल्यानंतर एक साखळी घ्यायची आहे आणि 13व्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला ह्या 21 खांबावर 21 खांबच विणायचे आहेत. कुठेही स्किप न करता प्रत्येक खांबावर एक एक खांब असं आपल्याला हे 13वं सुद्धा राऊंड विणून घ्यायचं आहे. तर इथे मी 13वं राऊंड कंप्लीट करते आणि नंतर दाखवते. तर मी हे 13वं राऊंड सुद्धा कंप्लीट करून घेतलेलं आहे आणि पहिल्या खांबामध्ये स्लिप स्टिच करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, 14व्या राऊंडमध्ये 3 कमी करायचे आहेत. तर 21चे आपल्याला 18च बनवून घ्यायचे आहेत. तर पहिल्या 5 खांबावर आपल्याला काय करायचे आहेत, 5 खांब घालायचे आहेत. 1 2 3 4 आणि हे 5. 5 खांबावर 5 खांब घातल्यानंतर पुढचे जे 2 खांब आहेत हे आपल्याला 2चे 1 करायचे आहेत. म्हणजे दोन्हीमधून एक एक वेळेस धागा काढायचा आणि हे 2चा 1 करायचा. असंच आपल्याला आणखीन 3 वेळेस रिपीट करायचं आहे, म्हणजे आपले 21चे 18 खांब तयार होतील. तर मी हे 14वा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते.
तर मी हे 14वा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता या 15व्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे आपले 18 खांब होते 18 खांबावर 18 खांबच घालायचे आहेत. कुठेही स्किप वगैरे न करता प्रत्येक खांबावर आपल्याला एक एक खांब घालायचा आहे. तर मी 15वा राऊंड कंप्लीट करून घेते 18 खांबांनी. तर इथे मी 15वा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे 18 खांबांनी. आता आपल्याला 16व्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, 15 खांब तयार करायचे आहेत. तर पहिल्या 4 खांबावर आपल्याला 4 खांब घालायचे आहेत. 1, 2, 3 आणि 4. पहिल्या 4 खांबावर 4 खांब घातल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 5वा आणि 6वा दोनाचा एक करायचा आहे. असंच आणखीन आपल्याला 2 वेळेस म्हणजे टोटल 3 वेळेस करायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला 15 खांब तयार मिळतील. तर मी ही 16वा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे 16वा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला 17वा राऊंड परत 3 कमी करायचे आहेत. म्हणजे 16व्या राऊंडमध्ये आपले 15 खांब तयार झालेले आहेत. आता 17व्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 12च खांब तयार करायचे आहेत. तर पहिल्या 3 खांबावर 3 खांब घालायचे आहेत, 2 आणि 3. आता आपल्याला चौथं आणि पाचवं दोनाचं एक करायचं आहे. असंच आणखीन 2 वेळेस रिपीट करायचं आहे, म्हणजे टोटल 3 वेळेस करून घ्यायचं आहे. तर 3 वेळेस आपले 3 खांब कमी होतील. तर मी हे 17वा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी 17वा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे आणि 17व्या राऊंडमध्ये आपले 12 खांब तयार झालेले आहेत. आता परत आपल्याला 18वा राऊंड करायचा आहे. तर 18व्या राऊंडमध्ये आपल्याला कुठंच कमी जास्त न करता प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. तर 12 खांब तयार करून घ्यायचे आहेत. तर मी हे 18वं राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी धागा कट करून घेतलेला आहे 18व्या राऊंडमध्ये. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करून कॉटन भरून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही आणखीन एक राऊंड झाल्यानंतर सुद्धा भरू शकता. व्यवस्थित आपल्याला कॉटन भरून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर पायामध्ये आणि शेपटीमध्ये आपल्याला जसं मी व्हिडिओमध्ये सांगत आहे त्या पद्धतीने भरून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कोंबड्याला व्यवस्थित शेप येईल. किंवा तुम्ही याच्यानंतरचं राऊंड झाल्यावर सुद्धा स्टफिंग भरू शकता.
तर मी पूर्ण स्टफिंग व्यवस्थित भरून घेते आणि नंतर दाखवते. तर आता आपल्याला कलर चेंज करून घ्यायचा आहे. तर इथे मी लाल कलर घेतलेला आहे. तर या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 12 खांबाचे 9 खांब करायचे आहेत. म्हणजे पहिल्या 2 खांबावर आपल्याला 2 खांब घालायचे आहेत आणि परत तिसरा आणि चौथा दोनाचा एक करायचा आहे. असंच आपल्याला 3 वेळेस करायचं. तर टोटल आपले 9 खांब तयार झालेले आहेत. आता परत 20व्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला 9 खांबावर 9 खांब घालायचे आहेत. तर मी 20वा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर जे हे 9 खांब आहेत तर या पद्धतीने आपल्याला पकडून घ्यायचं आहे आणि ह्या समोरासमोरील खांबावर आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. दोन दोन याच्यावर आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे आणि स्लिप स्टिच केल्यानंतर 2 साखळ्या विणायच्या, 1 2. आता ही जी पहिली साखळी आहे ह्या पहिल्या साखळीवर आपल्याला एक खांब विणायचा. आता परत त्याच्या पुढचे जे 2 खांब आहेत ह्या 2 खांबावर आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे आणि स्लिप स्टिच नंतर परत 1 आणि 2, 2 साखळ्या विणायच्या आणि ह्या पहिल्या साखळीवर आपल्याला परत एक खांब विणायचा, मुका खांब. आणि मुका खांब विणल्यानंतर परत त्याच्या पुढच्या 2 खांबावर स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आणि परत 1 2 2 साखळ्या, परत ह्या पहिल्या साखळीवर आपल्याला एक मुका खांब विणायचा आहे.
या पद्धतीने. तर असं आपल्याला 4 वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे. 2 साखळ्या आणि ह्या पहिल्या साखळीवर मुका खांब. आता लास्ट वेळेस आपल्याला करायचं आहे, इथे स्लिप स्टिच करून घ्यायचं. तर या पद्धतीने शेप तयार होईल आपला. आता आपल्याला खालच्या राऊंडमध्ये एक स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे आणि स्लिप स्टिच केल्यानंतर 1 2 3 4 5 6 7 इथे मी 7 साखळ्या विणलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, 1 2 3 3 साखळ्या स्किप करायच्या आणि ह्या चौथ्या साखळीवर आपल्याला एक डबल क्रोशा विणायचा आहे या पद्धतीने. आणि पाचव्या साखळीवर एक हाफ डबल क्रोशा विणायचा आहे. परत सहाव्या साखळीवर सुद्धा एक हाफ डबल क्रोशा विणायचा आहे. आता ह्या सातव्या साखळीवर पण एक हाफ डबल क्रोशा विणायचा आहे. त्याच्यानंतर जिथे आपण साखळी सुरुवात केली होती तिथेच एक स्लिप स्टिच विणून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. आणि परत 7 साखळ्या विणायच्या, 1 2 3 4 5 6 7, 3 साखळ्या स्किप करायच्या आणि सेम याच पद्धतीने आपल्याला कंप्लीट करायचं आहे. चौथ्या साखळीवर एक डबल क्रोशा, पाचवीवर एक हाफ डबल क्रोशा, सहावीवर आणि सातवीवर 2 सिंगल क्रोशे आणि स्लिप स्टिचने आपल्याला जॉईंट करायचं. हे पूर्ण कंप्लीट करून घेते. तर इथे मी एक्स्ट्राचा धागा कट करून हायर करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी शेंद्रा कलरची लोकर घेतलेली आहे आणि शेंद्रा कलरची लोकर घेतल्यानंतर थोडंसं इकडं सुद्धा आपल्याला लोकर सोडायची आहे, म्हणजे त्याच लोकरने आपण हे बांधून घेणार आहोत. 1 आणि 2, 2 साखळ्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी पहिली साखळी आहे या पहिल्या साखळीमध्ये एक सिंगल क्रोशा घालायचा आहे आणि थोडंसं दूरवरून हा धागा कट करून घ्यायचा आहे.
या पद्धतीने. आता आपल्याला हे या दोन्हीच्या मध्ये अटॅच करायचं आहे. जे कोंबड्याला ह्या तुऱ्याच्या खालच्या साईडला असते तेच इथे आपण बनवून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने इथे आपण अटॅच करून घेणार आहोत. खालच्या साईडने ओढून घ्यायचं. आणि खालच्या साईडने ओढून घेतल्यानंतर एक गाठ मारून घ्यायची आहे आपल्याला या पद्धतीने. आणि एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा धागा हायर करण्याची बिलकुल गरज नाही, कारण खालच्या साईडने हा धागा दिसणार नाही. तर या पद्धतीने आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण याचे पंख कसे विणायचे आणि खालचे पाय कसे विणायचे हे पाहणार आहोत. तर मी पंख बनवण्यासाठी शेंद्रा आणि हिरवा हे दोन कलर घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पंखाचे कलर सुद्धा घेऊ शकता. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, 3 साखळ्या विणायच्या आहेत. आता 3 साखळ्या विणल्यानंतर ह्या पहिली साखळी स्किप करायची आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या साखळीवर आपल्याला काय करायचं आहे, 2 सिंगल क्रोशे विणायचे आहेत आणि परत एक साखळी घेऊन आपल्याला टर्न करायचं आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्या 2 खांबावर आपल्याला 2 2 म्हणजे टोटल 4 खांब घालायचे आहेत. 1 2 आणि 1 2. परत एक साखळी घेऊन आपल्याला टर्न करून घ्यायचं आहे. आता तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला हे 4 खांबाचे 6 खांब करायचे आहेत. तर पहिल्या खांबावर आपल्याला सिंपल एक खांब घ्यायचा आहे आणि दुसऱ्या खांबावर 2 खांब विणायचे. 1 2, परत तिसऱ्या खांबावर 2 खांब विणायचे. 1 2 आणि चौथ्या खांबावर एक खांब विणायचं, म्हणजे आपले टोटल 6 खांब झालेले आहेत. आता ह्या चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब विणायचा आहे. 1 2 3 4 5 आणि 6. आता पाचव्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, तर मी धागा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पाचव्या राऊंडमध्ये प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा, म्हणजे 6 खांबावर 6 खांब असं आपल्याला पाचवा आणि सहावं 2 राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 राऊंड कंप्लीट करून घेते. एक साखळी घेऊन टर्न करायचं आहे आणि परत या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक खांब म्हणजे 6 खांबावर 6 खांब घालून घ्यायचे आहेत. आता ह्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या खांबावर एक खांब घालायचा आहे. तर हा सातवा राऊंड आहे आणि त्याच्यानंतरच्या 2 खांबाचा आपल्याला एक खांब करायचा आहे. परत पहिल्या खांबावर एक खांब करायचा. आता आपल्याला हे 6चे 4 खांब करायचे, परत त्याच्या पुढच्या 2 खांबाचे आपल्याला 2चा 1 करायचा आहे या पद्धतीने. आता परत एक साखळी घ्यायची आणि पलटून घ्यायची. आता हे आठव्या राऊंडमध्ये आपल्याला 4 खांबावर 4 खांबच विणायचे आहेत. 2 3 आणि 4. आता परत एक साखळी घेऊन टर्न करायचं आणि ह्या नवव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 4 खांबाचे 2 खांब करायचे आहेत. पहिल्या 2 खांबाचे 2चे 1 आणि दुसऱ्या 2 खांबाचे 2चे 1. आता आपल्याला काय करायचं आहे, हे आपला पंख तयार झालेला आहे, तर याला बॉर्डर विणायची आहे. तर साईड साईडच्या प्रत्येक खांबावर आपल्याला एक एक खांब विणायचा आहे. कुठेही स्किप वगैरे न करता साईड साईडने आपल्याला प्रत्येक खांबाने एक एक खांब विणायचा आहे. हिरव्यामध्ये तेवढं लक्षात येणार नाही, तर इकडे पाहू शकता. कुठेही कमी जास्त न करता प्रत्येक लाईनमध्ये एक एक खांब आणि ह्या शेवटच्या कॉर्नरवर आल्यावर आपल्याला दोन खांब विणायचे आहेत आणि परत एक एक खांब करून दुसऱ्या बाजूने विणायचं आहे. या पद्धतीने. आणि शेवटी जिथे आपण एक खांब विणला होता तिथेच एक खांब विणायचा आहे आणि पहिल्या खांबावर स्लिप स्टिच करून एक्स्ट्राचा धागा थोडासा दूरवर कट करायचा आहे. म्हणजे हे पंख आपण ह्या लोकरीने शिवून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला इथे हा पंख शिवून घ्यायचा आहे. तर अगोदर भरपूर व्हिडिओमध्ये मी शिवायचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर पूर्ण टोटल या पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कलर कॉम्बिनेशन हे आवडत नसेल तर हिरवा आणि हे सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरा पंख मी इकडच्या साईडने अटॅच करणार आहे. तर त्या अगोदर आपण पाय कसे बनवायचे हे पाहूयात. तर इथे मी दोन बनवून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने तार घ्यायचा आहे आपल्याला. जर तुमच्याकडे असं नसेल तर तुम्ही दुसरा घेतला तरी चालेल. आणि तार घेतल्यानंतर काय करायचं आहे, अशा पद्धतीने हा तार पकडवायचा आहे. लोकर या तारावर पकडून घ्यायची आहे आणि नंतर या पद्धतीने आपल्याला गोल गोल करून घ्यायचं आहे. पूर्ण लोकर गुंडाळून घ्यायची आहे. आणि इथे अर्ध्यामध्ये आल्यानंतर हे जे बाकीचे दोन बनवून घेतले होते हे दोन आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत आणि ह्या तिन्हीला व्यवस्थित ही लोकर गुंडाळून घ्यायची आहे आणि घट्ट अशा आपल्याला एक दोन गाठी मारून घ्यायच्या आहेत आणि एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. 2-3 गाठी मारून घ्यायच्या आणि नंतर या पद्धतीने आपल्याला हाताने शेप द्यायचा आहे.
हवा तसा आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे जे पाय आहे हे खालच्या साईडने आपण अटॅच करून घेणार आहोत. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, मी पूर्ण कोंबडा तयार करून घेतलेला आहे. तर याचे पंख मी या पद्धतीने अटॅच करून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि खाली पाय बनवलेले आहेत, पायसुद्धा इथे मी अटॅच करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी काळ्या कलरची मणी वापरलेले आहेत डोळे बनवण्यासाठी, हे देखील मी शिवून घेतलेले आहेत. दोन्ही पंख आणि हे डोळे मी शिवून घेतलेले आहेत. आणि जे आपण पाय बनवले होते ते पाय आपल्याला या पद्धतीने अटॅच करायचे आहेत. तर पाहू शकता किती सुंदर असा आपला हा कोंबडा तयार झालेला आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.